जय रघुवीर. श्रोते हो, दिवसाच्या प्रारंभी प्रभातीच्या या मंगल आणि आल्हाददायक समयी साधू संतांचं चिंतन हे आपल्या संपूर्ण दिवसाला चैतन्यमयी करेल. आपण भारतभूचे रहिवासी परम भाग्यशाली आहोत की भारताच्या प्रत्येक प्रांतामध्ये आजवर कित्येक साधू, सत्पुरुष आणि स्त्री संत झाले. त्यांच्या अनमोल कृपाप्रसादामुळं कित्येक जीवांची आयुष्य उजळून निघाली. साधूंची प्रत्येक कृती ही लोककल्याणाकरिताच असते. एका संस्कृत सुभाषितात सुभाषितकार म्हणतात, विद्या विवादाय धनम मदाय खलस्य शक्ती परपीडनाय साधोस्तु सर्वं विपरीतमेतद् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. अर्थात खल किंवा दुर्जनांची विद्या, ज्ञान हे विवादासाठी, त्यांचं धन हे त्यांच्या अहंकाराला पोसणारं, त्यांना मदांध बनवणारं, तर शक्ती ही इतरांना हानी पोचवण्यासाठी, विध्वंसक कार्यासाठीच असते. पण सज्जनांची किंवा साधूंची गोष्ट याहून बरोबर विरुद्ध, म्हणजे साधूंचं ज्ञान, विद्या ही इतरांनाही ज्ञानवंत करण्यासाठी, धनसंपत्ती ही सत्कार्य, दानधर्म यासाठी, तर शक्ती ही दुर्बलांच्या रक्षणासाठी असते. त्यामुळं साधू हे प्रत्यक्ष मानवदेहधारी भगवंतच आहेत. अशा निस्पृह साधू संतांची मनापासून सेवा घडली नसेल तर कित्येक वेळा केलेल्या तीर्थयात्रा, देवदर्शनं या गोष्टीसुद्धा व्यर्थ ठरतात. तर संतांची सेवा हीच कोटी कोटी तीर्थांची यात्रा केल्यासारखी किंवा त्याहीपेक्षा अधिक पुण्यप्रद आहे हे सांगताना कबीरजी म्हणतात, कोटी कोटी तीर्थ करई कोटी कोटी करू धाम, कोटी कोटी तीर्थ करई कोटी कोटी करू धाम, जब लग साधन सेवई तब लग काचा काम, जब लग साधन सेवई तब लग काचा काम. असे साधूजन आपल्या भाग्याने भेटले आणि त्यांचे पाय आपल्या घराला लागले तर तोच दिवस दसरा दिवाळीसारखा आनंदाचा असतो, असं तुकाराम महाराज म्हणतात. संत आनंदाचे स्थळ, संत सुखाची केवळ, नाना संतोषांचे मूळ ते हे संत, असे गौरवोद्गार समर्थांनी संत स्तुतीपर उद्गारले. अशा संतांच्या ज्ञानानी, सहवासानी अमंगल वासनांचं बीज मुळापासून जळून जातं, असं तुकोबारायांचं सांगणं आहे.
संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनिया जाई. अशा साधूंची वाणी आचरणात आणल्याने धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती होतेच, शिवाय अनेक पटींनी इतर लाभ होऊन भक्ती हा संतांनी सांगितलेला पंचम पुरुषार्थही साधतो. साधू संत मिळण्याचं फळ हे तीर्थस्थानांच्या ठिकाणी केलेल्या स्नानाच्या फळापेक्षा कैक पटींनी अधिक असतं. मग असे संत कोणत्या जाती धर्माचे आहेत हे न पाहता त्यांच्या ज्ञानाकडे लक्ष ठेवावं. जसं तलवारीचं महत्त्व तिच्या धारेवरून ठरतं, ती कोणत्या म्यानात आहे यावरून ठरत नाही. या अर्थाचा कबीरांचा दोहा सांगतो. जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहन दो म्यान. मोल करो तलवार का पडा रहन दो म्यान. तीरथ नहाये एक फल, साधू मिले फल चार, संत गुरु मिले अनेक फल, कहै कबीर विचार. संत गुरु मिले अनेक फल, कहै कबीर विचार. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सब संतन की जय.